नमस्कार सर्व ताईंना, चौथ्या माळीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. खूप दिवसापासून ही वायर काढायची होती, मुलांना पण सांगितलं, मिस्टरांना पण सांगितलं, पण ते फक्त हो हो म्हणतात. आणि मी मशीनवर बसली की ती वायर सारखी मध्ये मध्ये यायची. आज मीच काढून टाकली तिला, कारण पहिला जो TV होता तो इथं लावलेला होता. आता तो TV आम्ही वापरत नाही, ठेवून दिलेला आहे. त्यासाठी ही केबलची वायर इकडं घेतलेली होती. तसे तर TVसाठी इथं टेबल ठेवलेला होता, इथं ठेवलेली होती, पण नंतर मुलांनी कॅम्प्युटरचा टेबल इथं ठेवला, त्यामुळे ते TVचं कनेक्शन आम्ही इकडं केलेलं होतं, म्हणून ही वायर लावलेली होती. पण खूप दिवसापासून ती तशीच पडलेली आहे. आज शेवटी तिला मी काढून टाकली. सकाळपासून सर्व काम आवरले. तसं आम्हा दोघांना तर उपास आहे. मुलांसाठी बटाट्याची भाजी आणि चपात्या केल्या होत्या, बाकी सर्व आवरून घेतलं. आणि जे आपण गाऊन आणलेले आहे त्या गाऊनला आता मी टीप मारून घेते, म्हणून ती वायर मी पहिले काढली. मी मशीनला धागा कसा लावते किंवा बॉबिन कशी भरते ते पण तुम्हाला दाखवते. पहिले बॉबिनला थोडासा धागा गुंडाळून घेते. 9 दिवसामध्ये देवीचे कुंकुमार्चन करतात, दुर्गा सप्तशृंगी पाठ करतात. ज्या ताईंना करायचे असेल त्या ताई करू शकतात, चांगलं असतं नवरात्रामध्ये केलेलं. तसं मी पण ठरवलेलं होतं करायचं, पण अजून नाही केलं, कारण 2-3 दिवस मला एवढी सर्दी झालेली होती, हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पहिल्यांदाच मला एवढा सर्दीचा त्रास झाला, नाही तर अजून पण झालेला नाही. आणि मला दुखणं कधी येत पण नाही, पण ह्या महिन्यामध्ये काय माहिती काय झालेलं आहे. पित्ताचा पण खूप त्रास झाला मला आणि सर्दीचा पण 2 ते 3 दिवस खूप त्रास झाला की मला श्वास पण घेता येत नव्हतं. मी रात्रीची झेंडू बाम लावून लावून झोपायचे. बोलायला गेले तरी मला खूप त्रास होत होता. म्हणजे मला असं आठवतच नाही आतापर्यंत की सर्दीमुळे एवढा त्रास होतो म्हणून. आपण ज्यावेळेस रेडीमेड टॉप किंवा गाऊन घेतो त्यावेळेस 5 नंबरच्या टिपा असतात, त्या लवकर उसवतात. त्यासाठी परत अशा टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे लवकर उसवत नाही. आता शोल्डरला मी हे उसवणार नाही, उसवायचा विचार माझा चालू होता, पण मी अशीच टीप मारणार आहे याला.
दाबटीप देते. खूप छान चालते ही मशीन. जर एखाद्या ताईला मशीन घ्यायची असेल किंवा विचार चालू असेल किंवा कोणी नवीन शिकणारे असेल तर त्यांना मी सांगेन की घ्यायची असेल तर एकदाच लाईफ टाईम मशीन हीच घ्यायची. सारखं सारखं आपण अशा वस्तू घेऊ शकत नाही. जर तुम्हाला ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्ही ही मशीन घेऊ शकता. छान चालती आणि लवकर होती. म्हणजे आपण जो ब्लाऊज शिवतो तो पण लवकर होतो. आपण जर शोल्डरला असा गाऊन दाबला तर तो खाली उतरत नाही किंवा जे मोठे गळे असतात खाली वाकल्यानंतर, आता बऱ्याच ताईंचं असं म्हणजे खाली वाकलं म्हणजे छातीचा भाग दिसून येतो. छोटा गळा असला तर अजिबात खाली वाकलं तरी छातीचा भाग दिसून येत नाही किंवा शोल्डरला गाऊन खाली उतरत नाही. जो गाऊन मला रिटर्न द्यायचा होता तो अजून दिलेला नाही, तसाच ठेवलेला आहे. बघू केव्हा वेळ मिळतो ते. उपास तर सर्व ताईंना असेल किंवा एखाद्या ताईला नसेल, पण असं काही नाही की उपास धरायलाच पाहिजे म्हणून. काही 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 ताई धरत पण नाही. आणि आज मला माहिती पण नव्हतं की आज पिवळा कलर आहे म्हणून, तरी पण मी पिवळा गाऊन घातला. काल पण माझ्या लक्षात पण नव्हतं की निळा कलर आहे, चुकून मी निळा घातला कारण दोन्ही गाऊनला टिपा मारून झालेले आहेत. आणि तसं माझ्याकडे पिवळ्या साड्या पण भरपूर आहे, पण आता मला माहिती झालं की आज पिवळा कलर आहे. आणि जे आपण पिवळं ब्लाऊज शिवलेलं आहे त्याला हुक पण नाही लावलेली, ते हुक पण लावून घेते. असा मी गाऊन कमी केला, साईडने एक एक इंच कमी केलं आणि जो आतमध्ये कापड होता तो पण मी कटिंग करून टाकला. आणि शोल्डरला पण आपण जर शोल्डरला दाबलं तर गळा आपला लहान होतो, म्हणजे खाली उतरत नाही. तुम्हाला मी ज्यावेळेस शिवत होते त्यावेळेस पण सांगितलं. टॉपला पण एक एक टीप मारून घेतली. फराळचा आम्ही दोघं पण संध्याकाळी करतो, दिवसभर काही नाही, फक्त सकाळचा तेवढा चहा घेतो. मी बनवते मसाले भात, कारण मुलं म्हणली आता काही जास्त भूक नाही मम्मी आणि दोघंच खाणार आहे, आम्हाला भात बनवला तरी चालेल. भातासाठी मी घेतलेला आहे वाटाणा, टोमॅटो, खडे मसाले, शेंगदाणे आणि कांदा कापून घेतलेला आहे उभा. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये टाकते मोहरी. मोहरी चांगली तडतडली की लगेच जिरं. दूध तापायला ठेवलेलं आहे, दूध ताप.
खडे मसाले, मसाला छान परतलेला गेलेला आहे. कांदा, टोमॅटो, खडे मसाले, शेंगदाणे आणि वाटाणा. तुरीची डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहे. तुरीची डाळ घेतलेली आहे मी, ते आता टाकून देते यामध्ये आणि वरून गरम पाणी आणि गरम पाणी टाकते. 1-2 मिनटं परतते आणि पाणी टाकते. तांदूळ आणि डाळ आपली छान परतली गेलेली आहे, त्यामध्ये टाकते गरम पाणी. राजगुऱ्याची भाजी आणि भाकर आपली तयार झालेली होती. मला बनवायची होती काकडीची कोशिंबीर. कोशिंबीर करण्यासाठी मी 1 वाटी दही घेतली, मीडियम आकाराची काकडी किसून घेतली. दही आणि काकडीचे मिश्रण एकत्र करून घेतले. त्यामध्ये चिमूटभर साखर आणि मीठ टाकले. एका पॅनमध्ये तेल टाकले. तेल चांगले तापल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकले. जिरं तडतडलं की लगेच कापून घेतलेली हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची आणि जिरं चांगलं तडतडून दिलं. जे मिश्रण आपण दह्याचं आणि काकडीचं एकत्र केलेलं होतं त्यामध्ये जिरा आणि मिरची टाकून दिली. आजचा छोटासा ब्लॉग इथंच संपवते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. आजचा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्यावर एक लाईक जरूर करा ताईंनो.